ए बालू बालू, ए बालू, गांधीवर ऊन पडलं. तुझ्या वयात होती तेव्हा 5ला 4ला उठत होतो. उठ, गांधीवर ऊन पडलं बघ दिवस. मी 5ला उठून नाश्ता बिष्टा आंघोळ झाली माझी.
काय ग आजी?
अरे काय राजे, गांधीवर ऊन पडून तर झोपत असते ते काय?
काय झालं, कुठं जायचंय?
कुठं पिक्चरला जायचं म्हणून का म्हणून मी 5ला उठले.
किती वाजले?
आता वाजल्या 1 वाजत आली.
नाही.
12.
बरं ठीक आहे.
उठ, आळूस काढ. काय अरे गांधीवर ऊन पडस तो जगता, तुझ्या वयात होती तेव्हा 5ला.
ए आजी, जरा शांत बस ना अगं.
काय शांत बस म्हणतोस? शांत बस न काय कर, जागाच रासारीनं.
सुट्टीच्या दिवशी पण सुखानं झोपू देत नाही बघ तू तर. मला काय करावं मलाच कळत नाही. किती अगं आज एक मला झोपायचं होतं आणखी.
आजी चडी का माझी?
अरे बाकी काय मी दोन कपाटाची एवढी मोठी आजीच्या डिगची घडी करून ठेवलेली हाय हाय हाय.
हा. हाय हाय.
काय फेकतय न काय करतय?
काय झालं आजी ग?
आम्ही काय तोंडाला असलं लावत होतो बाय.
काय झालं अगं?
काय असलं काय उन्हात आल्यावर काळं पडतं हे ना.
उन्हात चाललोय ना एवढं. नाही काळं पडत, काळं पडून म्हणून नाही.
काय काळं पडून काय म्हणतंय, हे कुठलं काय आणलं वंगण एकटा बाजार कशाला हे असलं?
बाजार नाही आजी,
मग काय आहे?
क्रीम आहे.
केलं मग केलं मग केलं गोड केलं मग.
हा. हम्म.
हे कशाला लावायचं आता, कशाला फेकायचं? सीतारामा खाली गेलं म्हणजे खाली जायचं.
काय ग आजी?
शीतल.
ते परवा घेतलेलं होय?
हा.
सर की आवर, किती उशीर अगं.
अरे आवर तुमचंच आवरत नाही, माय सांगितलं का असं करताय?
मग काय तुला उशीर झाला का मला?
मग ए मला उशीर नाही, तुम्हाला झालाय.
काय सांगते आजी?
काय सांगते, तास झालं खुर्चीवर बसून. शीतल आणणारे शीतल आणणारे गेन गेल्या गेन गेल्या.
घाल बाई घाल.
घाल बाई घाल तुला. दाबू का? आ
दाब की.
दाबलं, चालले पिक्चरला.
का नाही का आजी?
हा ओके ओके.
बरं, आता खुश आहे आजी हा?
हा चला मग असले हिंडायला बरं वाटतंय मला.
कुठला पिक्चर बघा?
आली ते. कुठं गेलं? ए बाबा, ही कसले टापे रे, आपलं पिक्चर जाईल.
नाही का आजी, जाऊ ना पटपट पटपट पट.
कसं पटपटा सारखं ही गर्दी लई आहे.
होय अगं, गर्दी पुण्यात गर्दीशिवाय आहे का सांग बरं काय?
आडवं तडवं जायला येत नाही.
आडवं
बरे.
आता काय?
काय घ्यायचं आजी बघ तुझ्या कार्तिकसाठी.
तर मित्रांनो, अशा रीतीने आपण पोचलेलो आहोत कोथरूडमध्ये, कोथरूडच्या सिटी प्राईडला. आणि परत एकदा आम्ही या बैलगाडीच्या चाकांमध्ये आजीच्या म्हणण्यानुसार चढलो. आजीला म्हटलं की आजी चल लिफ्टमध्ये, पण आजी काय ऐकतच नाही. आजीला ह्याच्यावरच मजा येते, खूप मजा येते. त्याच्यामुळं आजी म्हणते चल आगनगाडीच्या चाकावणी, हेच लय भारी वाटतंय. माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? ठीक आहे, ठेवतो बाई घडी घालून. मला माहिती आहे तुझं ते स्टोअरमध्ये तुला लय इम्पॉर्टंट आहे. ठेवतो.
काय म्हणली आजी?
आता शिके यायला लागले ते.
हा.
आता लय लोक यायला लागले.
आता लय होय.
यायला लागले. तिथं संपल असेल.
नाही अगं, संपला आणखीन आजी.
काय अरे कवा आलोय वर.
तुमच्यातली थोरली कोण ग? तू का ती?
आपली
आजी कुठं आली?
पिक्चर बघायला. हा.
आधी इकडे Chopra, I call you back. Wait. बाबा, आधी, ए, आधी.
हा.
काय काय गेलं आजी?
काय आहे?
अ?
हा मोला जायचं.
कस काय गेलं?
बघ आता त्याने इच्छा पुरी केली.
होय.
त्या माणसाने काय का होईना माग आता. आता माग काय बी होऊ दे इच्छा.
कोण आली आहे? कोण आहे बाजूला?
आ?
कोण आहे?
नाता आहे.
कोणावर बोललेली तुझ्याशी?
हा. लय भारी. ओके ओके ओके. कवा बघितला नव्हता, लय दिवस झाले बघून मग.
खायला.
अरे इथं काय तसलं भज फिज नसते ते तसलं शेव.
भजे नाहीत भेटत इथं.
शेवान.
शेव?
हाय का?
शेव नाही भेटत.
मग काय भेटतंय? मग काय असलं पण?
पॉपकॉर्न भेटते.
लवकर.
पॉपकॉर्न.
पप्पा नको, हाय माझं बिस्किट खावा जाऊ.
आणू का नको?
अंडा अंडा कोण?
पॉपकॉर्न ग.
पॉपकॉर्न म्हणजे?
खायला आणलंय.
असलं काय पॉपकॉर्न?
अगं बघ की, लय भारी आहे, खाऊन तर बघ.
हो हाय का? 250 रुपये काय अरे म्हातारा.
स्वस्ताच आहे, बघ खाऊन.
स्वस्त मस्त आहे. ह्याला मरणाचं जात नाही म्हणतंय. हा?
मोडणीमध्ये किती येते?
10 रुपयाला.
10 रुपयाला एवढं मोठं भेटते होय ग? अरे नातीला खाऊ घालते की हा.
मामा लय
मामा नाही, मामा नाही खात.
अरे त्या आईला खाताना पडतंय दार.
काय?
अरे सकाळी जेव जेव म्हणलं, जेवायचं नाही.
अगं तुझ्याकडे आणलंय, मला नाही भूक लागली.
काय?
म्हणजे किती मका दूध आहे म्हणली?
हा.
किती मका दूध आहे म्हणली?
कोळवड सुद्धा लागत नाही.
पावशेर मकत.
लय होतंय.
पण बनवता येते का तुला?
आपल्या घरी पहिलं बाजू असं गोळा घ्यायचा तव्यात असला.
तू करायची का असलं घरी?
खाऊन टाका सगळे. खाते कसलं अर्ध घेतली अर्ध टाकते का?
खात नाही काय?
सगळेजण खावा की. ते बी बघायचं, ते बी करायचं. शेंगदाण्याच्या पोळ्या. मग तुम्ही नाही खाल्लं काय करायचं? माघारी द्यायचं का?
पिशवीत नेणार? पिशवीत नेणार का माघारी?
मग माघारी द्यायचं काय त्यांचं?
माघारी नेऊ नाही ती देत.
अहो, पिशवीत काय ते कोणाचं कारण आहे.
तुझी पिशवी म्हणल्यावर नेणार काय?
मग पैसे पैसे दिले तर.
संपला पिक्चर?
नाही नाही, रडू वाटत.
कसा होता पिक्चर?
अरे भारी म्हणते की ओके होता.
होय, बघितला का?
हा, सोन्यानं दावली की पोराच्या बाग फेडला माझ्या शंभूदेवाच्या बाळानं.
होय, काय सांगते?
हा, माझी हारलंच आता काही नाही. कुणी ना जाऊ दी जनावरांनी माणसानी, पण माझ्या वाघाच्या पिल्ल्याला माझं समाधान केलीस देवानं.
कसा वाटला पिक्चर?
लय ओके ओके झालं लय. मला रडू कसं झालं बापानं पुन्हा त्यानं साळल्याला पुन्हा कसं बकी.
हा, बघ की, हा. आई बापाला सांभाळलं पाहिजे का नाही?
हा बकी. डोळ्याला धारा माझ्या ती होत्या रे.
होय, बापाला सांभाळलं पाहिजे का नाही?
हा, बापाला आईला मग बायकोला बी सांभाळेल पाखराय की लोकांच्या आपल्या घरी आल्यावर.
होय, सांभाळलं पाहिजे.
हा, पण आई बापाला लय सांभाळावं, धारा लागते.
तर मित्रांनो, या ब्लॉगच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं की आम्ही पिक्चर बघून आलेलो आहोत. तर खऱ्या अर्थानं आपण आपल्या आई वडिलांना सांभाळलं पाहिजे आणि वडिलांवरती प्रेम केलं पाहिजे. आई वडिलांना टाइम देणं गरजेचं आहे. आजकाल आपण काय करतो, टाइमपास करत मोबाईलमध्ये, इंस्टाग्राममध्ये, फेसबुकमध्ये आपण खूप बिझी झालेलो आहोत. तर तो वेळ कुठेतरी काढून आपण आपल्या आई वडिलांना देणं गरजेचं आहे, कारण की हे जे आपले आई वडील आहेत ते परत आपल्याला कधीच भेटणार नाही.
हा,
तर आपण होय, दिसतंय का?
भेटतच नाही त्या मदरा. मग आता बाहेर उजळी दिसायला लागलाय.
लांब दिसतंय की तुला?
ते बघ, आपली गाडी तर तकडे आहे.
गाडी कुठे आपली?
हा, त्याने कशा पाय तुला शाळा शिकवली.
तुझ्या कोणता रस्ता चुकला, तू चुकीचं सांगितला,
म्या काय चुकीचं सांगितलं?
मला माहित नव्हता रस्ता.
कळालं नाही ना आमच्यावर नेहमी फिरलेल्या माणसाला.
होय, तुला माहित पाहिजे होतं की, पण तू आता एवढ्या वेळा आली आहे,
अरे तो एवढे एवढे इकडून कवा आला तू, तकडून गेलतो.
तिकडून गेलती होय. रस्ता लक्षात आहे का? कर्वेनगरला आली म्हण की आता ही.
हा
हे कमिन्स कॉलेज रोड आहे. होय
हा, तेव्हा आलो तेव्हा तकडून गेलतो आपण.
होय,
ध्यानात ठेवायचं कुठं कुठं आपण कोणी कोण वळतो, कोणी कोणी जातो, कोणीकडे शिकार होतं, कोणाकडे.
काय होत असं लक्षात.
कुठं चालली आजी?
हॉटेलमध्ये.
कशाला?
कशाला चाललोय?
जेवायला.
जेवायला.
नाश्ता करायला.
होय.
नाश्ता करायला.
होय.
हा.
नाश्ताला का जेवायला?
जेवायला.
जेवायला चालली होय.
हा.
नात घेऊन चालली काय तुला?
होय.
होय, हवाय तुझी नात.
हा. काय आवडतंय मला?
तुला काय आवडतं सांग, काय आवडतं तुला?
काय असेल ते मऊ चावत नाही.
मऊ घेऊ होय.
हम्म.
मेनू कार्ड बघ काय सांग.
काय मला येत आहे, तुम्ही दोघं तर ह्याच्यात काय तुमचं तुमचं आहे, काय करायचं ते?
<laughs> वाचता येत नाही तुला? हा आजी, काय घेऊ दे तुला खायला?
लगेच मला खायला घे.
काय?
दाशी दाशी.
दाशी?
हा.
होय, आणखी काय दुसरं?
दुसरं काय नको आता.
का ग?
एकच बास, एकच बास, एकच बास.
घे की.
आणि पाताळ असले तर ते बसलं.
कर्वेनगर मध्ये आहोत आपण मित्रांनो. अशा रीतीने आजी आली थोडस काहीतरी खाण्यासाठी, पिक्चर बघून थकली थोडीशी.
हा, ठकली आहे, लय थकली आहे.
थकली का पिक्चर बघून?
वा, लय थकली आहे.
कस काय नाही थकली?
हा हा, काय पिक्चर भारी होता.
नात भेटली, नातीला पण घेऊन आली जेवायला.
हम्म.
होय.
ये बांधतो गुरु सद्गुरु समंतरा पाया पडली होती, मी उठले होते देवाचे तर 5:30 वाजल्या तरी 10 वाजत आला तो तुम्ही उठला ना गांडीवरून.
होय. कोण काय अगं, मी आधी लवकर उठलेलो, तूच नव्हती उठली.
हा, 5ला उठून आंघोळ केली मी.
काय सांगते व्हायचं मग अगं.
नाश्ता नाही केला.
कोणी ते मी की करायला लावली होती तिला.
मग तुला मॅगी आवडत नाही की?
मला आवडते मॅगी.
शेवाय आवडतात ना?
ना, हा शेवाया काड्याला खाऊच वाटत नाही ते.
कस काय?
ते तसले शेवाया हे दुकानातले नाही.
मला काय आवडतं?
अगं मला आवडतं काय सांगू का, आपलं घरचं शिरत ऐकत नाही, पण हॉटेलातलं तर कवा खावा ग.
मंचुरियन खाल्लंय का तुम्ही?
आ?
मंचुरियन मला येतं बनवता, माझ्या हातचं खाणार?
नाही नाही ग, मंचुरियन होय, घरी आल्यावर.
माझ्या घरी येणार का?
होय.
कधी येता?
कवा येईन येते तवा मला काय तुझं घरी कवा या घरात नंतर नंतर.
आत्ता? आत्ता चला की.
आता आज बिझी आहे.
का ग, कस काय बिझी आहे तू?
आज बिझी झाली.
कशात नाही रडवली पिक्चर बघितल्यावर?
का रडू आलं?
हा.
कस काय, काय सांगितलं पिक्चर मध्ये?
आपलं बी ध्यान होतंय.
पिक्चर मध्ये काय सांगितलं?
अरे पण काय सांगितलं, कसं कसं बापाला आधी सळला, बापाला सळला सळला ते त्यानं ऑफिसला जायचं म्हणून उभा सुद्धा राहिला नाही.
हा,
2 दिवस वेळ दिला नाही, धक्का देऊन गेला.
बापाला वेळ दिला नाही त्यांना.
धक्का देऊन गेल्यावर तरी मी बाप आपला हा दुसरा त्याच्या संग मग हाय की मग ते नाही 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 तुम्हाला बाहेर मी माझी ओळख झाला, माझा टाइम झाला, पुन्हा कसा टाइम निघाला तुझा कसा फिरवाला किती पाण्यातनं कसं घड्याळ काढून दिलं, कसं बॅग काढून दिलं.
होय, खरंय की. टाइम द्यायला पाहिजे म्हणते बापाला.
हा पैसा बापाला टाइम.
आजी तुझा डोसा आला.
हा, हे आवडतं बघ मला.
आवडतं तुला?
हे आवडतं बघ.
कसला भारी आहे हा?
हा.
छान आहे का?
पुरेल का तेवढा मोठा देऊ आणखीन?
हा दिशा नाही नाही नाही, नका नका, हीच लय झाला, नका नका हो.
अगं खा की.
अजून एक ना?
अजून एक खायचंय.
नको आहे बाई, हीच लय झाला.
ए आजी, असं नाही करायचं, दोन खायचे तुझ्या नाव, तुझ्या नावचं दोन आहेत.
ए नाही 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 नाही. ए, नाही तुम्ही तो तर ताटात 2 खावा नाही ते 3 खावा. नाही बाबा नाही.
आणखीन द्या, पावभाजी पण द्या आजीला.
अजून पावभाजी पण ना?
नाही नाही, पावभाजी नको शेवट.
का ग?
हा हा हा.
जेवायचं अजून आपल्याला.
हा मग तुला त्यालाच खावा लागून मी खाणार नाही बघ. हम्म,
होय.
खायचं खावं लागतं.
हम्म, हम्म.
तुम्ही खाल्लं तर
मामाला देते काय मग आजी?
ती काय मामाकडे ढकले कामती मामा.
थोडीशी.
आजी माझी, आजी माझी पावभाजी पण खा की.
तू बसलाय कोळसावर, मला ही वाडा चावाच आहे.
होय.
नाही ग, धर निके.
खा ना.
चावते का?
नको, टाक टाक, तू टाक टाक.
धर खा.
तुझं ओके की.
आवडलं काय?
तुझं लय ओके, माझं कसं झालं या.
नको काय मग असलं पावभाजी मागू का तुला?
पावभाजी खायची का?
नको नको.
हा.
नको, बस. आपलं आपलं खायचं.
लाजताय का?
नाही, लाजू नको ग, लाजू नको ग, नाही कुणी.
होय.
तुकराची ग तू चांदणे चारते ग असं मला.
होय, जोरात आहे म्हण की.
हा, आपलं आपलंच खायचं, मामाला चारते घास.
काय म्हणली? काय घ्या?
बटाटो घ्या, उले उले.
मला नको बटाटो.
ए, पाव घे.
आजी आणखीन एक डोसा दे आजीला.
ए, नको रे बाळा.
घे की.
हा.
का?
आता खाल्ला असता.
काय म्हणली? टमाटर नाही खाल्लं?
टमाटो नाही, ती निंबू पिळलं नाही, तिचं लक्ष नाही खाण्यावर.
वाळू काय म्हणली?
ककडे म्हणली नव्हती, वाळूक म्हणले.
वाळू काय होय?
बाळूची म्हणजे काय?
वाळूक म्हणजे वाळक.
वाळक म्हणजे काय आजी म्हणते ती?
शेंदाट.
हे वाळक म्हणजे काकडी मित्रांनो.
हा.
ते तिला माहित नाही.
काय नाही.
ही तुमची आईस्क्रीम आणि ही पण.
नका बाबा.
दोन दोन खायचे.
ए, मी दोन दोन खात नाही.
हो.
खा की आजी दोन दोन.
नाही. नाही, दोन नाही, एकच एक ही.
का?
ही खाल्ली तर ही खावीच लागते.
नाही नाही, ही तुझी आहे, ही तुम्हाला तिघाची.
हो. नाही.
आजी तुझी आहे ती. दोन्ही तुझ्यासाठी आणले.
माझी दुसरी अजून.
ए बाबा, चल मला जाऊ दे.
का?
खा नाही तर बसतो.
का ग?
खाल्लं तरच आपल्याला सोडतात बाहेर.
मला नग. ओ, बाहेर सोडायला काय हे केलं काय?
नाही सोडत.
नक नक नको.
अगं मग एवढं नाही खाल्ल्यावर अवघड आहे की.
मग आपल्याला जाता नाही येणार.
काय बसून ठेवते ते काय?
दोन दोन्ही खायचे आणि ही माझी पण संपव, एवढी संपव पटापटा.
हो.
ही पण खायची दोन्ही. कशी लागते?
ओके.
लय भारी आहे का?
मस्त आहे ना?
हा, ही याच्यात पाणी झालं बाया, पाणी सुट.
आजच कसली आहे?
ओके.
आपल्या धरणाला फिरायला जाऊ आता.
ए नका बाबा, असले कापड घालतय माझ्या संग नको, माझी बी इज्जत चालली.
का ग? काय झालं आजी?
इज्जत चालली, मला नको तुझ्या संग यायला.
अगं नाही, ही चांगली आहे अगं स्टाईलची.
तुम्हाला नका. काय कापड आहे ती तुझी?
काय झालं? चल आता नाही घालत, चल बदलून येऊ. बदलून जाऊ.
काय अरे कापड आणि काय?
का?
जर बारीला तसंच म्हणतोय.
काय केलं आजी जर बारीला तवा? चल ना धरणावर जाऊ खडक वाचलेला.
कापड ही कापड असली तुला मिळते ती.
अगं ही स्टाईलची पॅन्ट चांगली, आता फेकून देऊ का?
ए बाबा, माझ्या संग येऊ नको, माझी बी आबरू चालली. हे कसले वकीला साहेबाचं.
कस काय?
चल बाबा, मी येत नाही तुझ्या संग, तू माझ्या संग नका नका.
का ग आजी असं?
हॅलो सोन्या.
काय म्हणताय?
खूप मोठा फॅन आहे.
हा हा, हाय हाय.
होय, बघताय व्हिडिओ तुम्ही?
हाय.
हो, रोज बघतो व्हिडिओ.
काय सुंदर, काय सांगताय? खरंच की अहो काय शाळा जॉबला आहे का इथं?
हो, जॉब नाही.
ओके, असंच प्रेम राहू द्या. Thank you so much खरंच म्हणजे.
तुम्ही आजीचे व्हिडिओ मला खूप आवडतात.
हा का?
Bye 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 bye.
आजी कसं वाटलं भेटून तिला?
Okay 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 वाटला जीव लय मोठा झाला एवढा.
कसं वाटलं मला भेटून? मस्त वाटलं ना?
कस काय?
मग मोठाच होते की रे.
होय, चला बाय.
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 वाटतं आलं तर हाजरी कट होती. त्याने कोणी कमीलय कोणी कमीलय, माझी मी हाय तवर या म्हणलं तर दोघी बी ऐकत ना.
तुम्ही नाव सांगतच गेल्यावर आम्हाला थोडी कळणार आहे.
होय सांगा नाही म्हणून तेवढं घोडं पेंट खाते.
हा, ते पण आहे.
हा, नंबर नाही माझ्याकडे, लिहून द्या म्हणलं. तिला मी किती बारे म्हणलं लिहून दे ग, लिहून दे. मला ही शिकवायला लागली सही करायची.
जेवण केलं का?
खाल्ले हॉटेलीत कुंटूड कुंटूड. ओळख आता काय खाल्लं ते, काय खाल्लं ते ओळख.
बघ.
तुला पाठवलंय बघ ह्याच्यावर सैनीला.
हा का, स्नॅपवर पाठवलाय का?
हा, वाशिपला वाशिपला.
व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला वय?
हा.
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 कशावर पाठवलं आजी?
आईस्क्रीम बी खाल्ल्या?
होय आजी, कशावर पाठवलं?
वास खाल्लंय मी, खाल्लंय गाडीत बी खाती आहे.
कशावर पाठवला स्नॅप तुम्ही? सॉरी, कशावर पाठवलाय फोटो?
सलाप वाशिपला.
अरे बापरे, आजी कळते तुला व्हॉट्सअप बिट्सअप हा?
का तुम्हाला वाटतं आम्ही शान आहोत?
तर मित्रांनो, आम्ही आलो आता खडकवासला धरण बघायला आजीला घेऊन. तर खूप असा निसर्गाचा आनंद घेणार आहोत आणि गरम गरम भजी ती पुढे खायची का मग?
नाही येताना खाऊ चल.
का ग? हा गोळा खा की.
अरे नको रे, काय म्हातारा जरा जरा बघू दे तरी पाणी.
मग बघ की, तुला म्हणलं की बघू नको. हा
पाणी बघू दे. गाडी गार खायचाय का?
खा की, खायचं तुला आईस्क्रीम?
गोळा खायचा का? थंड वाजायचा वखत आलाय मला.
मग चहा पी.
नको आता.
का ग?
येते येते की आता.
कधी पिते? बघायचं जायचं खाली.
वाट बघ नाही.
इथनं मी खाली घेतो तुला.
नग नग.
तो तिथनं आहे. हा
उतरायला येईल तर ते सोप्यात जायचं खाली.
काय म्हणली?
सोपं असेल तर तसं ते.
हा
त्याच्यावर गावल की.
होय, खाली बसायचं का आजी?
खाली कसं?
हा मग आपण या ठिकाणी खडकवासला डॅम वरती.
खाली कसं? धरणाची चालू बस.
कुठं आली आजी?
अरे धरणाला कडेला.
होय, बघायला आली काय?
आणि तो उतरायला येते पण
नको उतरू, कशाला उतरते?
उतरून जाऊ का?
नको ग आजी. आणखी काय खायचं?
अरे बास बाबा, माझा जीव एवढा एवढा, तुम्हाला काय खायचं ते खावं म्हणते का नाही? मी तुम्हाला म्हणते का ते खाता आहो तर पेता आहो इथं.
तुला
माझं किती आता म्हातारी हॉटेलात मी तसंच.
का ग?
ए बाई, मला असंच ना तुला माया घाल, असंच मला पळवून काढू दे. गंगा भागीरथी बाई सारी एकच असती. वा खायची
हे काय घेतलंय?
चार माणसं जगवायची बाबा.
अर्धा अर्धा करा ना ह्याचा. तर मित्रांनो, अशा रीतीनं आमचा आज दिवसभर खूप फिरून झालेला आहे आणि आम्ही आजीला घेऊन आता परतीच्या मार्गाला निघालो आहोत. अशा प्रकारे तुम्ही आमच्या आजीचे ब्लॉग नेहमी बघत जावा. आजीवरती असंच प्रेम कायम राहू द्या. Bye guys.